शिवशंभूनगर, गोकुळनगर, कोंढवा, येवलेवाडी या ठिकाणी पणसकांता भवन या नावाने बिल्डिंगचे काम चालू आहे. पण त्या ठिकाणी लेबरना राहण्यासाठी लेबर कॅम्प उभा केला आहे. नियमाच्या हिशोबाने जिथे बिल्डिंगचे काम चालू असेल त्या बिल्डिंगपासून किमान 500 मीटर अंतरावर लेबर लोकांना राहण्याची सोय करण्यात यावी असं महानगरपालिकेच्या लेबर ऑफिसरचा नियमावली आहे. पण या ठिकाणी बिल्डिंगच्या खाली लेबर कुटुंबांना ठेवण्यात आले आणि त्यांच्या नित्य उपयोगासाठी रेडीमेड टॉयलेट बाथरूम उभं केलं आहे. पण या ठिकाणी टॉयलेटच्या पाणी आणि सांडपाणी हे दोन्ही समोरच्या काँक्रिटीकरण रस्त्यावर सोडण्यात आले आणि या ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकारी रोज या रोडवर रस्ता येतो म्हणून टाळाटाळ करत होते. तरी एक अधिकारी येऊन सर्व काही पाहणी करून त्यांना नोटीस देतोय असं सांगून निघून गेले. पण हा प्रश्न नुसता नोटीस देण्यावर किंवा दंड करण्यावर मर्यादित नसून त्या ठिकाणी योग्य ती कारवाई करून रस्त्यावर सोडणाऱ्या पाण्याचा बंदोबस्त करण्यात यावा. तसेच या रस्त्यावरून लाखोंची संख्येने रोजगार निमित्ताने लोक ये जा करत असतात, मोटारसायकलवरून येत जात येत असतात. अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यांच्या गाडीला कुठेही अपघात होऊ शकतो आणि या सांडपाण्याची त्वरित आणि तातडीनं बंदोबस्त करण्यात यावा आणि जे कोणी बिल्डर असतील त्यांना सक्त ताकीद देऊन असे पुढे होणार नाही याची काळजी घेण्यात यावी, असे राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांनी म्हटलं आहे.